बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदसह शेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील 4 सोयाबीन आणि तूर चोरीचे गुन्हे बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेने उघड केलेत. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मालवाहू गाडी तसेच 5 पैकी 3 आरोपींना अटक केली आहे, तर 2 आरोपी अद्यापही फरार आहेत. धुळे शहरालगत असलेल्या पारोळा चौफुली येथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने लहान मोठे अपघात होत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी खड्डे बुजवण्यात आले होते, परंतु या ठिकाणी खड्डे पडल्याने निकृष्ट काम आणि या ठिकाणी महामार्ग प्राधिकरण विभागाचा भ्रष्ट कारभार समोर आलाय. तात्काळ खड्डे बुजवावे अशी मागणी आता वाहनधारकांनी केली आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील रुपूर शिवारामध्ये बिबट्या आढळून आलाय. रुपूर, धार, तांडा, माथा या भागात बिबट्या आढळलाय. वनविभाग बिबट्यांचा शोध घेत आहे. विजेचा शॉक लागून 30 वर्षीय तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना नालासोपारामध्ये घडली आहे. गणपती मंडप उतरवताना मुख्य विद्युत वाहिनीचा धक्का लागल्याने हा तरुण गंभीर जखमी झालाय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने भूम शहरात अर्धनग्न आणि बोंब मारो आंदोलन करण्यात आलंय. मोठ्या संख्येने सकल मराठा समाजाचे बांधव यावेळी उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ धाराशिव जिल्ह्याभरात बंद पाळण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, परंडा, धाराशिव, तुळजापूर, भूम, वाशी, कळंब आदी शहरं आज कडकडीत बंद आहेत. तर अनेक मराठा समाज बांधव अंतरवाली सराटीकडे जाणार असल्याची माहिती मराठा बांधवांकडून देण्यात आली आहे. धुळे जिल्हा रुग्णालयातील पोलीस चौकी अनेक वर्षांपासून बंद आहे. ही पोलीस चौकी सुरू करावी आणि कायमस्वरूपी पोलीस कर्मचाऱ्यांना नेमणूक करण्यात यावी अशी मागणी परिचारिका संघटना आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून केली जाते. त्यामुळे पोलीस चौकी सुरू करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झालाय. संभाजीनगर अहमदनगर महामार्ग धनगर समाजाने अडवलाय. गेल्या 4 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. दखल न घेतल्याने समाज रस्त्यावर उतरलाय. शेळ्या मेंढ्यांसह महामार्ग अडवण्यात आलाय.
कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातील ऐतिहासिक गरुड मंडपाच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातील सर्व उत्सवाचा साक्षीदार असलेल्या पुराणकालीन गरुड मंडपाच्या दुरुस्तीचं काम पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने हाती घेण्यात आलंय. करमाळा तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. जवळपास एक तासापासून अधिक वेळ पावसाची जोरदार बॅटिंग सुरू होती. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पावसाने हजेरी लावली आहे. पावसाला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात सामाजिक वातावरण अशांत झालंय. श्रीरामपूर शहरात निघालेले मोर्चे प्रतिमोर्चे सामाजिक वातावरण बिघडवण्यास कारणीभूत ठरत असतात. सामाजिक कार्यकर्त्यांनी शहरात सद्भावना रॅलीचं आयोजन केलं होतं. श्रीरामपूर येथील सामाजिक एकतेला तडा जाऊ नये यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 5वा दिवस असून जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. तरीही शासनाने आंदोलनाची दखल न घेतल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने शनिवारी धाराशिव जिल्हा बंदचं आवाहन करण्यात आलंय. शासनाच्या निषेधार्थ हा बंद पाळण्यात येणार असून सर्वांनी शांततेत बंद पाळावा असं आवाहन शनिवारी मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलंय. त्यामुळे सकाळपासूनच शहरात शुकशुकाट पाहायला मिळतोय. गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणे, खते आणि कीटकनाशकाच्या विक्रीस आळा घालण्यासाठी कृषी विभागाने 9 भरारी पथकं स्थापन केली आहेत. तसेच 26 गुणनियंत्रण निरीक्षकांचा यात समावेश आहे. गुणनियंत्रण निरीक्षकांमार्फत कृषी केंद्रांची अचानक तपासणी केली असता त्यात अनियमितता आढळल्याने 91 कृषी केंद्रांचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात आले आहेत. बांगलादेशमध्ये मुस्लिम समुदायाने हिंदू समाजावर हल्ले करत अत्याचार केले तर हिंदू देवी देवतांची मंदिरे सुद्धा तोडली आहेत. काही जणांचा यात दुर्दैवी मृत्यू झालाय. याचे पडसाद संपूर्ण जगात हिंदू समुदायामध्ये उमटू लागलेत. हिंदू संघटनांनी याचा निषेध व्यक्त केलाय. हिंदू समाजाच्या वतीने 22 सप्टेंबरला जन आक्रोश रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. सकल मराठा समाजाकडून बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. संपूर्ण बीड जिल्हा दिवसभर बंद ठेवून झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास सर्वच मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्याकरता जाणार आहे. भेटीदरम्यान ते मनोज जरांगे पाटील यांना उपोषण त्वरित थांबवावं अशी विनंती करणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा आमरण उपोषणाचा 5वा दिवस असून शुक्रवारपासून दुपारपासून त्यांची तब्येत खालावलेली आहे.
जालना येथील अंबड तालुक्यातील मराठा समाज प्रशासन विरोधात आक्रमक झालाय. मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून आंतरवालीकडे रस्ता अडवणूक करणाऱ्या अधिकाऱ्याला झापण्यात आलंय. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या सुरू असलेल्या आंदोलनाजवळ वडीगोद्रीजवळ ही घटना घडली आहे. अहमदनगर शहरासह परिसरात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. एक महिन्याच्या विश्रांतीनंतर अचानक रात्री पावसाला सुरुवात झाली आहे. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. जोरदार सुरू असलेल्या पावसामुळे रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालंय.